नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. भरपूर पाऊस झालाय काल, आम्हाला रात्रभर पाऊस चालू होता, सगळीकडं नुसतं पाणी पाणी झालं होतं. काल माझा एक गोठ्यातला व्हिडिओ होता की आजूबाजूला किती पाणी साचलंय, शेतात किती पाणी साचलंय, गोठ्यामध्ये किती पाणी साचलंय. तर भरपूर जणांनी त्याच्यावरती मस्त छान कमेंट केलेले आहेत. आजूबाजूला इतकं पाणी साचलेलं होतं तरी पण काही मंडळींनी अशा कमेंट केल्या आहेत की स्वतःला शेतकरी म्हणवता, आधी त्या गोठ्यामध्ये बघा किती पाणी साचलंय, त्या गोठ्यातल्या पाण्याची काहीतरी विल्हेवाट लावा. तर त्या संदर्भातच आजचा माझा हा व्हिडिओ आहे. हा आपला गोठा आहे मंडळी, हा पहा. आणि ह्या गोठ्याला इथं पाणी बाहेर जाण्यासाठी सगळी सिस्टम केलेली आहे. बहुतेक जणांनी त्याच्यामध्ये सांगितलं पण आहे, व्हिडिओला त्या कमेंटला रिप्लाय पण दिलाय की निसर्गापुढे कुणाचं काहीच चालत नाही. ही खरी परिस्थिती आहे की निसर्गापुढे कुणाचं काहीच चालत नाही. तुम्ही कितीही नियोजनबद्ध काम करा पण निसर्गापुढे खरंच कुणाचं काहीच चालत नाही. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता काल त्या गव्हाणीपर्यंत पाणी होतं आणि आता अजिबात पाणी राहिलेलं नाहीये. भरपूर पाऊस झालाय बा, इकडं पण सगळं चिखल झालाय गोठ्यामध्ये बघा, आणि शेतात पण सगळं पाणी पाणी झालेलं होतं, त्याच्यामुळे पाणी जिरायला तर कुठं जागा राहिलेली नव्हती. आता गोठ्यातलं पाण्याचं नियोजन आम्ही कसं केलेलं आहे हे त्या दादांना माझं प्रत्युत्तर नाही आहे बरं का. मी माझ्यावरती प्रेम करणाऱ्या, मला साथ देणाऱ्या माझ्या मंडळींना सांगते फक्त की माझ्या गोठ्यातलं पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे. हे जे पत्र्याचं पाणी पडतं, इथं ही आपण नाली केलेली आहे बघा, ही नाली आहे. ह्या नालीतून पाणी इथे एक छोटासा श्वासखड्डा आहे, याच्यातून इथे पाईप टाकून ह्या मोठ्या श्वासखड्ड्यामध्ये ते पाणी आम्ही काढलेलं आहे. तर ह्या श्वासखड्ड्याची लांबी म्हणजे खोली जी आहे तर ती 5 फूट आहे खाली, आणि आजूबाजूचा जो घेर आहे तो 4 बाय 4चा आहे. ए मागं वळ गं, सरक. 4 बाय 4चा आहे, जेणेकरून हे सगळं पाणी ज्यावेळेस त्याच्यामध्ये जातं तर ते जिरतं. आणि पाणी जिरण्यासाठी हा जो 4 बाय 4चा लांबी रुंदीला खड्डा आहे आणि खोलीला 5 फुटाचा हा खड्डा आहे मंडळी. तर याच्या आजूबाजूला पण 5-5 फूट पूर्ण चारही बाजूने 5 फूट खोल आणि 4-4 फूट असं लांब आम्ही खड्डा बांधण्याच्या आधी विटा रचून आणि मग त्याच्यावरती माती टाकलेली, जेणेकरून हे जे सगळं पाणी साचलेलं आहे ते जेव्हा त्या श्वास खड्ड्यामध्ये जाईल तर त्यावेळेस पाणी जे आहे ते सगळं जिरून जाईल. काल विषय काय झाला की पाऊस उघडल्यानंतर अर्धा तासामध्ये सगळं गोठ्यातलं पाणी जे आहे ते खड्ड्यामध्ये जाऊन जिरून जातं. मी तुम्हाला त्या बाजूने दाखवते. पण विषय काय झाला, काल मला पाऊस उघडल्यानंतर भाजी घेऊन जायचं होतं विक्रीला घेऊन लोणीला, तर त्यामुळे पाऊस उघडल्यावर मला वेळ मिळाला नाही की पाणी जिरलंय हे दाखवण्यासाठी. तर भरपूर मंडळींनी असं सांगितलं की तू काय शेतकरी का, आधी गोठ्यातलं पाणी बाहेर काढ. मला तरी सांगा, गोठ्यात आजूबाजूला सगळीकडे पाणी साचलेलं असताना त्या गोठ्यातलं पाणी बाहेर काढायचं तरी कसं. आता हा जो आपला मेथीचा वाफ आहे, इकडे आपण मेथी टाकलेली आहे, हे वाफे गच्च तुडुंब भरून वाहत होते मंडळी. आणि आमचं शेत जे आहे ते या बाजूला खाली आहे, याच्यावरचं वावर थोडं वरती आहे, तिकडचं थोडं वरती, तिकडचं थोडं वरती आहे. तर असं त्या बाजूचे जे सगळं पाणी आहे ते सगळं इकडं खाली निघतं आणि इकडं आल्यानंतर ते इथून असं रस्त्याला वाहून जाते. बघा आता मी बाहेरून आली गोठ्याच्या, इथं आपला श्वास खड्डा आहे हा पहा. याच्यात हा गच्च तुडुंब भरलेला होता काल, आता बघितला का पूर्ण खाली गेलाय. आणि पाणी जिरण्यासाठी हे बघा असे आपण कप्पे ठेवलेले आहेत. हा खोलीला 5 फूट आहे. आपण संपूर्ण नियोजन, कितीही तुम्ही नियोजनबद्ध कार्यक्रम करा, कितीही गोठ्याचं काम तुम्ही नियोजनबद्ध करा, निसर्गापुढं सगळ्यांचे हात टाकतात. भले भले बहादर सुद्धा या निसर्गापुढं त्यांना झुकावंच लागतं. त्याच्यामुळे निसर्गापुढं कुणाचं काही चालत नाही. तुम्ही किती अट्टल शेतकरी असू द्या किंवा नवीन शेतकरी असू द्या, तुम्ही किती नियोजनबद्ध काम करा. इथं वावराच्या वरून पाणी चाललंय, पाणी जिरायला जागा नाही, त्या गोठ्यातलं पाणी जिरणार कुठे? हा बादलीने भरून फेकायचं का पाणी का ते? काही पण डोकं लावते भाऊ. <laughs> असो चला, सकाळी सकाळी झालं परत बुरबुर चालू, जायचंय मी ते उपटायला.